मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या काल सरकारनं मान्य केल्या, पण आता यावरून मराठा आरक्षण अभ्यासकांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काल जरांगे पाटील आणि सरकारमध्ये वाटाघाटी झाली. त्यात सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबतचा शासन निर्णय जरांगे पाटलांच्या हातात टेकवला आणि जरांगे पाटलांनी देखील आपला विजय झाला अशी घोषणा केली. मात्र त्याचबरोबर अनेक मराठा आरक्षण अभ्यासक सोशल मीडियावर आले. त्यांनी जरांगे पाटलांना सरकारनं कशा प्रकारे गंडवलंय हे सांगण्यास सुरुवात केली. पण मुळात खरंच जरांगे पाटील गंडवले गेलेत का? जरांगे पाटील गंडवले गेले असतील तर मग गुणरत्न सदावर्ते कोर्टात जाऊन हा जी आर रद्द करून आणतो असं का सांगतायत? प्राध्यापक लक्ष्मण हाके का सांगतायत की सरकारनं ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसलाय? या जी आर मुळे ओबीसी चारशे वर्ष मागे गेलाय. तिकडे भुजबळांनी लगेच रस्त्यावर उतरण्याची भाषा का केली? भुजबळ म्हणालेत, मुंबई जाम करणं आमच्यासाठी अवघड नसणार आहे. जर असं असेल तर मग जरांगे पाटलांचा कार्यक्रम सरकारनं उरकला हे कशाच्या आधारावर बोललं जात आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबईतील आझाद मैदानावर जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. पाच दिवस त्यांच्यात आणि सरकारमध्ये संघर्ष चालू होता. शेवटी कोर्टाला यात पडावं लागलं आणि जरांगे पाटलांना कोर्टाने निर्वाणीचा इशारा दिला. तुम्ही तीन वाजेपर्यंत मुंबई सोडा, अन्यथा कोर्टाचा अवमान समजून कारवाई करू. त्यामुळे दुपारी बारा ते चार नेमकं काय सुरू आहे हेच कुणाला कळत नव्हतं. हा गोंधळ सुरू असतानाच मंत्रिमंडळाच्या आरक्षण समितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी आझाद मैदानावर दाखल झाले. त्यांनी जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्यास सुरुवात केली आणि त्यांनी जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मंजूर असल्याचं सांगितलं. मात्र जरांगे पाटील म्हणाले, तसा जी आर आमच्या हातात द्या. त्यानंतर पाच वाजून वीस मिनिटांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या हातात तसा जी आर देखील दिला. तो जी आर मनोज जरांगे पाटलांनी उपस्थितांना वाचून दाखवला. त्यात लिहिलं होतं, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन, शेतमजूर किंवा बटईनं शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावं. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास आणि दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील, असं त्यात लिहिलं होतं. त्यानंतर जरांगे पाटलांनी उपस्थित आंदोलकांना पोरांनो आपण जिंकलोत या शब्दात आपल्या मागण्या मान्य झाल्याचं सांगितलं.
कुठेतरी जरांगे पाटील याबाबत काळजीत आहेत असं देखील त्यांच्या देहबोलीतून दिसून येत होतं. ते म्हणाले, जी आर मध्ये जर काही घोळ केला तर पुन्हा मंत्र्यांना इकडे फिरू देणार नाही. त्यानंतर सर्व आंदोलक वाजत गाजत आपापल्या गावी निघून गेले. पण हा आनंदोत्सव सुरू असतानाच मराठ्यांची फसवणूक झाली, मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले, मराठ्यांना दुसऱ्यांदा फसवण्यात आलं असं बोललं जाऊ लागलं. मराठा आंदोलक असलेले योगेश केदार यांचं मत आलं की सरकारने जो जी आर मनोज जरांगे पाटलांच्या हातात दिलाय त्यात त्रुटी आहेत. जरांगे पाटलांनी हा जी आर घ्यायलाच नव्हता पाहिजे अशी प्रतिक्रिया त्यांना दिली. कायदे तज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले, मनोज दादा जरांगे यांना अपेक्षित असलेलं घडलंच नाहीये. मनोज दादांच्या जवळच्या लोकांचे फोन मला अगदी शेवटच्या क्षणी आले. सरकारी प्रतिनिधींना काय सांगावं याबाबत काय वाटतं असं विचारण्यात आलं. मी त्यांना टाईप करून मेसेजेस पाठवले, पण तोपर्यंत सगळ्यांना गुंडाळण्यात आलं होतं. हैदराबाद गॅझेटियर स्वीकार करताना सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यासाठी असा आदेश पारित करावा की ज्या मराठा समाजातील व्यक्ती त्यांच्या कुटुंबाच्या कुणबी मराठा नोंदी गॅझेटनुसार व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करतील त्या अर्जांवर सात दिवसात निर्णय घेण्याची प्रक्रिया करण्यात येईल. त्याबाबत कार्यवाहीची पद्धती वेगळे सरकारी परिपत्रक काढून जाहीर करावी. कार्यवाहीची पद्धती कशी असेल याचे परिपत्रक सुद्धा आजच काढायला सांगावं असं मी सुचवलं होतं. पण जात पडताळणी कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसात करणार असं सरकारनं नक्की केलं. म्हणजे कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवणं सोपी गोष्ट असणार नाहीये. हैदराबाद गॅझेटियर राज्य सरकारनं खरं तर आधी स्वीकारलं होतं. आता केवळ कार्यपद्धती काय असेल याचे आदेश काढलेत. ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण ही मागणी मान्य होण्यासारखी नव्हतीच, त्यामुळे त्याच्यावर निर्णय झालेला नाही असं असीम सरोदे म्हणाले. मराठा आरक्षणाची न्यायालयीन लढाई लढणारे विनोद पाटील यांनी तर तिखट प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले, शंभर पैकी या जी आर ला मी मायनस झिरो मार्क्स देईल. समाज माझ्याकडे अपेक्षेने बघतोय, मी न्यायालयीन लढाई लढलो, छाती ठोकपणे सांगतो, यातून एकालाही सर्टिफिकेट मिळणार नाही. मागणारे मागत असतात, मात्र समितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी पुढे आलं पाहिजे. त्यांनी मला जी आरचा अर्थ समजून सांगितला पाहिजे. आज हा जो कागद दिलाय त्याची जबाबदारी विखे पाटील यांनी घ्यावी आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी स्पष्टता द्यावी असंही विनोद पाटील म्हणाले. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांना मी श्रद्धांजली देऊ शकलो नाही याची आम्हाला खंत वाटते असं विनोद पाटील यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणाला विरोध करणारे वकील गुणरत्न सदावर्ते म्हणाले, संविधानाच्या कलम तीनशे नऊ नुसार गॅझेटियर मधून आरक्षण दिलं जाऊ शकत नाही. मी कोर्टात जाऊन या जी आर ला उद्या चॅलेंज करतो. हा जी आर कोर्टात टिकू शकत नाही. जरांगे यांच्या हातात असलेला जी आर झाकली मूठ लाखाची आहे. जरांगेंनी सगळ्या मराठा समाजाला चॉकलेट दिलंय. जी आर ला कुठलाच कायदेशीर आधार नाही. जरांगे यांना मराठा आरक्षणातील काही समजत नाही. जरांगे हा आंदोलनातील फेस होता, त्यामागं मोठं राजकारण आहे. यापूर्वी देखील जरांगेंनी गुलाल उधळून घेतला होता, त्याप्रमाणे आजही गुलाल उधळून घेतलाय. बाकी या सगळ्या जी आर मध्ये काहीच नाही असं गुणरत्न सदावर्ते म्हणालेत. दुसरीकडे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके म्हणाले, मराठ्यांना आणि मनोज जरांगे पाटलांना ज्या ज्या नेत्यांनी मदत केली त्या सगळ्या नेत्यांवर बहिष्कार टाकणार आहे. ओबीसींच्या कार्यकर्त्यांना सांगून त्यांची नावं निश्चित करणार आहे आणि मनोज जरांगेंना मदत करणाऱ्या नेत्यांवर बहिष्कार टाकायला सांगणार आहे.
ज्या बारामतीतून मनोज जरांगे पुढे गेले त्या बारामतीत आम्ही जाऊन आंदोलन करू असंही ते म्हणाले. तसंच न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरील लढाईसाठी आता ओबीसी बांधवांनी एकत्र यावं असं आवाहनही लक्ष्मण हाके यांनी केलंय. मनोज जरांगे पाटलांच्या हातात जो जी आर दिला गेलाय तो चांगला आहे असं म्हणणारे अभ्यासक सध्या तरी कुणी नाहीत. मात्र या जी आर मुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे असं ओबीसी नेते सांगतायत. एकीकडे या जी आरचा मराठ्यांना उपयोग नाही म्हणणारे आणि दुसरीकडे या जी आर मुळे ओबीसींचं मोठं नुकसान होतंय असं सांगितलं जातंय. या सगळ्यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सांगितलंय की हे यश माझं नाही, ही लढाई माझ्या गरीब मराठ्यांनी जिंकली आहे. सरकारनं काढलेल्या जी आरचं मी समाजाला क्रेडिट देतो. या नव्या जी आर मुळे सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार. मराठ्यांचा या गॅझेटियरमुळे आरक्षणात जाण्याचा मार्ग मोकळा झालाय. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सगळे मराठे आरक्षणात जाणार. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी हे गॅझेटियर लागू होणं गरजेचं आहे. जे सत्तर वर्षात झालं नाही ते आत्ता झालंय. काही जण विदुषी आहेत, अविचारी माणसांवर विश्वास ठेवू नका. दोघं तिघं बिगर पाण्याची घेऊन विवळतेत अशी टीका त्यांनी केली आहे. ओबीसी म्हणत असतील की या जी आर मुळे मराठे ओबीसीत येत आहेत, त्यावरून समजून घ्या मराठे ओरिजिनल ओबीसीत चालले आहेत. जरांगे पाटलांची प्रेस सुरू असताना छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकत तिथून बाहेर पडले. ते पत्रकारांना म्हणाले, काल सरकारने जो जी आर काढला त्याबद्दल आमचे ओबीसी नेते आणि कार्यकर्ते यांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. त्यामुळे आम्ही कोण हरलं कोण जिंकलं याचा विचार करत आहोत. आम्ही याबाबत कायदेशीर सल्ला घेत आहोत. या जी आरचा नेमका अर्थ काय आहे? कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा हक्क कोणत्याच सरकारला नाही. जात बदलता येत नाही. आम्ही मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात न्यायालयात जाणार आहोत. काही लोक म्हणतात हरकती मागवल्या पाहिजे होत्या, उपसमितीला निर्णय घ्यायचा अधिकार आहे का, हा प्रश्न देखील विचारला जातोय. राज्य सरकार असा निर्णय घेईल याची अपेक्षा आम्हाला नव्हती असं देखील छगन भुजबळ यांनी सांगितलंय. सगळे मतप्रवाह असे असताना सरकारनं खरंच मराठ्यांना आरक्षणात जाण्याचा मार्ग मोकळा केलाय की पुन्हा एकदा सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केली आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद.